भारतीय जनता पार्टीच्या कोपरगाव तालुका अध्यक्षपदी विशाल किसनराव गोर्डे यांची नुकतीच निवड झाल्याबद्दल वारी पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीने वारी येथील जगदंबा माता मंदिराजवळील सभागृहात भव्य नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गावोगावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः भाजप ज्येष्ठ नेते शरद नाना थोरात, माजी सभापती एम एस टेके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम, औद्योगिक वसाहतीचे उपाध्यक्ष केशवराव भवर, युवा मोर्चाचे माजी तालुकाध्यक्ष विक्रम पाचोरे, संचालक बापूसाहेब बारहाते, सरपंच प्रदीपराव चव्हाण, डॉक्टर सर्जेराव टेके, ॲडव्होकेट अमोल टेके, सरपंच अनुराग येवले, जयराम वारकर तसेच अनेक सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कोपरगाव, वारी, कान्हेगाव, संवत्सर, कोकमठाण, सडे, भोजडे, धोत्रे, खोपडी, तळेगाव, मळे, लौकी, घोयेगाव, उक्कडगाव अशा अनेक गावातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत उत्स्फूर्तपणे कार्यक्रम यशस्वी केला. या प्रसंगी मच्छिंद्र पाटील टेके यांनी स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या आठवणींना उजाळा दिला. युवा नेते विवेक कोल्हे यांनी विशाल गोर्डे यांच्या कार्यशीलतेचे कौतुक करत सांगितले की गोर्डे यांची निवड भारतीय जनता पक्षाच्या तालुकाध्यक्षपदी झाली असून हा पक्ष विशाल आहे आणि या पक्षात कार्य करण्याची संधी हे भाग्यच आहे. त्यांनी कोरोना काळात नागरिकांना वैद्यकीय मदत, पाणी प्रश्न, गरीब गरजूंना मदतीसाठी सातत्याने कार्य केले असून त्यांची सामाजिक जाणीव ही विशेष आहे. सत्काराला उत्तर देताना विशाल गोर्डे यांनी पक्ष नेतृत्व आणि विवेक कोल्हे यांचे आभार मानत पक्षाच्या कार्यधोरणांना तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि संघटन बळकट करण्यासाठी मी कामाच्या रूपाने ही संधी सोन्याची करेन असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमातील सर्व मान्यवरांनी गोर्डे यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटना अधिक बळकट होईल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक तसेच विशालभाऊ गोर्डे पाटील मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रम संपन्न झाला.
बावीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी म्हणजे कोल्हे गटाशी मी संलग्न आहे. दोन हजार बाराच्या इलेक्शनमध्ये मला पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य होण्याचा मान मिळाला. त्यानंतर आजपर्यंत भैयांच्या सोबत असेल, दादा असतील, ताईसाहेब असतील, या सर्वांसोबतच मी कनेक्ट राहील.
प्रसंगी आपण समाजकारण असेल, राजकारण असेल, हे कशासाठी करतो ही खऱ्या अर्थाने आजच्या काळामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट झालेली आहे.
ज्या काळामध्ये भाऊ असतील, आदरणीय कोल्हे साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी राजकारणामध्ये एक समाज उपयोगी काहीतरी करण्याचं एक माध्यम म्हणून बघत होते. परंतु अलीकडच्या काळात आपण बघतो की स्वहितासाठी आपला काहीतरी उदरनिर्वाह होईल अशा हेतूने राजकारणाकडे बघणारे अनेक लोक समाजामध्ये खरं तर आलेले आहे. आणि म्हणून मी अनेकदा सांगतो की आपण देखील राजकारणाकडे एक समाजकारण करण्याची एक संधी म्हणून आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि त्याच हेतूतून आपण आज विशालभाऊ गोर्डे यांना तालुका अध्यक्ष पदाची ती संधी दिलेली आहे. अर्थात सगळ्यांनी उल्लेख केला की जगातील सर्वात मोठ्या पक्षाचा सदस्य म्हणून आपण सर्वजण आहोत, पण त्याचबरोबर तालुक्यातील देखील सर्वात मोठा पक्ष म्हणून आपल्यालाच ओळखलं त्या ठिकाणी जातं किंवा भारतीय जनता पार्टी सातत्याने ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, पंचायत समिती असेल, सर्व स्तरावर आपलं कायमच वर्चस्व त्या ठिकाणी राहिलेलं आहे. येत्या कालखंडात देखील सात आठ वर्षाच्या अवधीनंतर जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, अनेक ग्रामपंचायती असतील, या सर्वच निवडणुकांना आपल्याला सामोरे जायचंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक संघटक ज्याला समाजकार्याची आवड आहे, संघटनेची आवड आहे, अशा युवकाला आपण संधी दिली पाहिजे. के के महाराजांनी सांगितलं अनेक प्रास्ताविकमध्ये विशाल भाऊंचं समाजकार्य असेल, मला देखील असं वाटतं की ज्या ज्या वेळेस फोन केला वैयक्तिक कामासाठी कधीच त्या ठिकाणी फोन केला नाही. कुठलंही काम असेल तर ते सार्वजनिक कामासाठीच फक्त त्या ठिकाणी मला फोन केला. आणि एका दृष्टिकोनातून विशाल म्हटला तेही खरं आहे की माझ्या विचारांशी जुळता कोणीतरी भेटला म्हणून मी त्याला एक पद दिलं की बाबा एक पद घे आणि तो त्या पदाच्या माध्यमातून जास्तीत जास्त समाजकारण त्या ठिकाणी केलं पाहिजे.